सकाळीच मला फोन केला ना, ये सांगा ग्राउंडवर सांगा लवकरच सांगा जाऊ आपले हो. तुम्हाला आज वाटेल नाही हो, पण आम्ही मॅची खेळायला चाललो ते हो पाण्या पाण्याचे. नक्की पावसाला आहे का उन्हाला आहे त्यात नाही माहीत. आमचे कॅप्टनला आम्ही कामावरशीच फोन केला का जाऊ मॅची खेळाय, तर मग काढला पैसा आम्ही हो ना लागलो मोजाय आपकी बिरा होतं का नाही. आमचा कॅप्टन आला तिकडची फुल फॉर्म मध्ये बॅट बीट घेऊन, मग का आम्ही हो लगेच काढल्या गाड्या आणि निघालो.
मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
जथं मॅची होत्या तथं आम्ही पोहोचलो मग लवकर तसं. मॅची होत्या त्या गारगाव चाकरपाडा हो. पहिलाच राऊंड हारलो ना निघालो. अरे पाणी होता तो व्हिडिओत नाही काढाय भेटला आम्हाला. अरे ना ओढ माखेला काथा जाना हात पैसा धावत घडी एवढं बैलासारखा धावा घेते ल ना सांगला ड्रायव्हरला का बाई ड्रायव्हर गाडी निकाल जल्दी जायचं आहे घरा लवकर. फाटेल फाटेल हिंदी बोलून मग निघालो रस्त्याला. यांना हो काय एवढी मजा दिली तरी लागेल नाचाय हो.
हा तू बिंग तुराची ठिन.
यांना तर नाही काय कामधंदा, बरं थंडा तरी पिऊन देस काय करशी ना थंडा होत होल्ला बरं ना. चला मी हो जाता ना, फॉलो करून घ्या लवकरच दोन हजार फॉलोअर्स व्हायचे.